तर जय भीम मंडळी, कसे आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज आम्ही जात आहो हळदी कुंकवाला. ते माझ्या जाऊच्या इथे भांडेवाल्या काकू येतात, तर त्यांच्या घरी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर मी, माझी जाऊ आणि वरती किरायावाली राहते. तर तुम्हाला दाखवलं होतं दोन जोडपे, एक जोडी म्हणजे नवीन लग्न झालेलं आहे बा म्हणून, तर ती पण येऊन राहिली आहे सोबत. तर आता आम्ही जात आहो हळदी कुंकवाला, तर भेटूया आपण तिथेच. मंडळी, माझ्या साडीवरचा लूक, हळदी कुंकवासाठी जी मी साडी घातली आहे तो लूक कसा वाटत आहे तर प्लीज मला सांगाल बरं. बघा मंडळी, किती सुंदर रांगोळी काढली आहे, मस्त बांगड्या, वा, मनी प्लांट. हे ज्यांच्या घरी हरदी कुंकू आहे ना त्यांच्या घरी आलो आम्ही. हे बघा,
युट्यूबवर टाकते का डायरेक्ट काय?
यास, हे बघा आम्ही हळदी कुंकवाला आलो आहोत. ही माझी लहान जाऊ आहे, ही नणंद आहे, ही ताई आहे जिच्या घरी आम्ही हळदी कुंकवाला आलो आहो, आणि या माझ्या जाऊ आहे.
अच्छा, ब्लॉग सही सही.
आहे ना, अशीच बनवते मी, आहे की नाही?
कहाँ गए मम्मी आपके?
अरे वो हल्दी कुमकुम के लिए गए हैं, बाजू में नहीं आ रही है
सामने. घर दिखाओ ना तो जाओ ना, ऐसे पकड़ के रखूंगी इससे अच्छा.
आमचं घर काही एवढं छान नाही आहे.
हे बघा, ज्यांच्या घरी आम्ही आलो आहो ना त्यांनी बघा किती सुंदर डेकोरेट केला आहे,
नहीं, अच्छा है.
का डेकोरेट केलंय? काहीच नाही आमच्या घरी,
घराला डेकोरेट केला आहे.
काहीच तर नाही आहे.
अगोदर रांगोळीपासून स्टार्ट केला आम्ही.
अच्छा.
बघा,
नहीं, मस्त रखे घर जैसे रहना चाहिए ना जरा.
हा हा
अशीच घर
बघा, छोटंसं घर पण किती सुंदर
चांगलं आहे घर, चांगलं आहे घर.
कुठे छान आहे.
ठेवलं आहे त्यांनी. या त्या काकू आहेत फोटोमधल्या, ज्या आमच्या घरी येतात. आणि ती जे
इकडे याच नको, कारण इकडे पुरा पसारा आहे.
काही नाही होत, चालते
हॉलच हॉलच दाखवा ना, हॉलच दाखवा.
चालतंय का?
चालते, काही नाही.
हॉलच दिखाओ, फ्लावर
हॉल हॉलच हॉल मस्त आहे ना, मस्त डेकोरेट केलं आहे.
हे बघा, बघा किती सुंदर डेकोरेट केलं त्यांनी.
खरंच मस्त आहे.
हे बघा,
मम्मी येतच आहे आता.
इतना
ही त्यांची मुलगी आहे.
हाय.
<laughs>
किती हार्ड.
यूट्यूबवर टाकत असते ना मी,
चॅनलचं नाव काय आहे?
Ridan Aur Mummy.
Ridant और मम्मी.
हां, Ridan Aur Mummy. हां, हे बघा इकडे हा हॉल आहे, हा त्यांचा किचन.
शाइनिंग मारी है साड़ी और ऐसे सिल्क टाइप लग रही है.
बघा
छान वाटलं ना साडी, मस्त वाटलं.
हे किचन, छोटंसं घर पण किती सुंदर ठेवलं आहे त्यांनी बघा डेकोरेट.
फॉइल Foil foil.
हे बघा,
उसको तो तूने बोला छोड़ दे करके, नहीं छोड़ बोले ना इनने भैया वो चलता तो नहीं है.
ही बघा, ही त्यांची लहान मुलगी आहे त्या काकूंची.
कोण आहे? व्हिडिओ करत आहे का?
व्हिडिओ करताय. ही त्यांची लहान मुलगी, लहानच आहे ना, लहान.
हा.
आता काकू येतील तेव्हा दाखवते हा.
चणे पोळी घेऊन ये इकडं.
तर मंडळी, ज्यांच्या घरी आम्ही हळदी कुंकवाला आलो आहोत त्या या काकू आहे. या काकू येतात आमच्या इथे आणि आज आम्हाला दरवर्षी आम्हाला हळदी कुंकवाला बोलवतात त्या.
हा बोल.
आता बघा आमचा हळदी कुंकू कसा साजरा करतात त्या.
हा, छान छान.
छान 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 छान.
हो, तू काय टाकशील?
खूपच छान, गोड गोड, खूपच गोड.
युट्यूब
अगं
मंडळी, मी अशी बोलते ना, त्याचा वाईट नको म्हणाला, जे आहे ते आहे.
नाही छान, नाही छान छान, खूपच छान, गोड गोड, खूपच गोड.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला.
हो, गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बघा कशा दिसत आहेत या काकू, सांगाल कमेंट्स मध्ये मला नक्की सांगाल हा, प्लीज कमेंट करा मला.
हम्म, कमेंट करा मला, कमेंट करा.
हे पा, हे जे रिदानची मम्मा आहे ना, जे व्हिडिओ बनवते त्यांचा आम्ही व्हिडिओ बनवून राहिलो आता.
तुझा चष्मा आहे तर मी लावू कशी?
वरती लावा.
ओ पहिलं हळद कुकू, हा असं ठेव. सुखाची राय बाई, अशीच येत जा माझ्या घरी.
तुम्ही दरवर्षी हळदी कुंकू करत जा, आम्ही दरवर्षी येत जाऊ हा. माझ्या घरी पण आहे हा काकू, पंचवीस तारखेला, पंचवीस तारखेनंतर रविवारी, सव्वीस तारखेला, हा रविवारी.
हा हा हो, रविवारी. मग मला उशिराच यायला लागेल ना, कामच करणार तर कामालाच उशिरा येईल ना तिकडं.
नाही नाही, तीन वाजताच करणार आहे मी.
डबल नाही, डबल वाटा.
बघ मग.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, कडकुड बोला.
मला नाही निघायचं, तिळगुळ घ्या, तोंडावर बोला.
घे गं.
<laughs> ब- नाही घेतलं ना, घेतलं ना, घेतलं ना, घेतलं.
आपण नाही का गेम ठेवू, आपण गेम ठेवू आपल्या.
मन दी ना, हो मैंने भी दोबारा ले ली.
घे मम्मी. Ukhane घ्यायचे मम्मी.
हे रुची घेत आहेत.
नाही नाही. हा, Ukhane घ्या, Ukhane घ्या.
घ्या घे काका, करा घ्या घ्या.
Ukhane घे मन, Ukhane घे, Ukhane घे मम्मी, Ukhane घे.
हा, अमनी होती तुळशी, तुळशीला
Ukhane घ्या.
दुसरी काय दुसरी?
घालत होती पाणी, अशी मायबापाची ताणी, मग झाली राजेंद्रची राणी.
गाडी थोडी साईडला घ्या.
गाडी साइड को.
कोणती गाडी?
दो मिनट स्टॉप करो उसको.
अहो, गडू बी इथंच ठेवली, उचलली नाही तू.
मी मी मीच ठेवला होता तो.
आता नाही का उकाना घ्या, आता तो दुसरा उकाना घे आता.
आन दो ना उनको.
हा, दुसरं उकाना घे.
सांगा आता तू उकाडा सांग.
तुम्ही सांगा नाही, पण तुम्ही सांगा.
सांग सांग.
इंग्रजी भाषेमध्ये चाकूला म्हणतात का म्हणली मयुरी?
हा हा.
नाही.
नाही.
हा
नाईफला म्हणतात चाकू.
नाही.
हा, इंग्रजी भाषेमध्ये
नाही, इंग्रजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ. प्रशांत.
राजेंद्रचं नाव घेते.
अहो थांबा ना, तुम्ही कन्फ्युज नको करा मला.
हा घ्या.
हां,
मराठीत चाकूला म्हणतात नाही.
आवा नाही तुला येत.
हा हो, घे ना वा. घे मन लवकर घे मन, ते काकू बी आले, घे लवकर घे.
इंग्रजीत म्हणतात.
हा, इंग्रजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ.
चाकूला.
हम्म.
हम्म.
राजेंद्र माझे
राजेंद्राचं नाव घेते मी, त्यांची
ना.
पहिली चॉईस.
वाईफ.
हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बाल बाल खुले ना ते क्यों नहीं लगेंगी?
करा. एवढा सारा चना चना कमी कर ना, चना चना कमी कर मला. चना चना नाही खात.
सरा थोडीशी दोन मिनिटं.
वन वन.
तू का करतायस महेश्वरी? का करताय मग ते ती काढलीस ना? हॅलो, ते माहिती येत आहे ना ताई? यायची करून चालली.
मला जमते ना पण ते आता हा परफेक्ट येऊन राहिलं ना हळू हळू हळूहळू. अं, आज ना ते डुबूचं
इतना सा नहीं खाने की इच्छा नहीं, थोड़ा
क्यों?
तिला बरंच नाही वाटत आहे.
थोड़ा
का?
हे बघा नाश्ता मंडळी, चना अँड पोहा.
अच्छा लग रहा है, बुखार है.
सायंकाळी.
सायंकाळी घरी जाऊन जेवा नको.
कट करू.
नाही नाही, चालूच राहू दे.
नहीं तो नहीं तो हमने कुछ सोचे थे मस्त तैयार वैयार होके जाएंगे काकू के इधर, और पूरा मेरा ही तैयार होना निकल गया.
हो ग, इथेच राहिली तयारी.
घ्या मग तिळगुळ.
या मंडळी, चना पोहा खायला खायला सॉरी खायला, चना पोहा खायला.
थोड़ा सा.
Ukhane घ्या,
चना चुलीवर गेला.
Ukhane घ्या ना.
चना चुलीवर गेला.
नाही, आपल्याला येतच नाही टेस्ट.
आता उकाना येत नाही.
त्यांना तर घ्यायला लावा.
घ्या तुम्ही घ्या.
झालं झालं, मला येतच नाही ना ताई, मला येतच नाही.
आ काऊन
नाही येत.
येतच नाही.
Ukhane घ्या घेतल्याशिवाय वाण नाही द्यायला लागत आम्हाला दिलं.
अंगणी होता धोपा, धोप्याला ला- लागला खोपा,
हा, तुम्ही नाही घेतले ना?
हा.
आ, राजेंद्राने पिक्चर दाखवला प्यार का तोफा.
अरे बाबा रे,
प्यार का बापरे.
प्यार का तोफा. पा मंडळी, यांचा प्यारचा तोफा. हे इकडे निघून राहिले, दोन दोन आहेत, एक इकडे आणि एक तिकडे आहे.
प्यार तो है.